आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आठवा वेतन आयोगाबाबत मोठी बातमी, तसेच महत्त्वपूर्ण आणखीन दोन अपडेट आपण समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. 13 फेब्रुवारी 2025. आताच नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आताच आलेल्या मीडिया रिपोर्टनुसार वित्त सचिव मनोज गोविल यांनी याबाबत संपूर्ण माहिती दिली आहे. 2026 26 एप्रिल 2 पासून आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. ही माहिती सरकार कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. रिपोर्टनुसार केंद्रीय कॅबिनेट या प्रस्तावावर मंजुरी दिली आहे. आठवा वेतन आयोगासंबंधी अधिक माहिती. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. केंद्र सरकार सर्व केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि रिटायरमेंट कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाचे गठन करणार आहेत. हा वेतन आयोग लागू झाल्याने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता हा चांगलाच वाढणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्याने तब्बल 50 लाख सरकारी कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. दर इतक्या वर्षांनी वेतन आयोग लागू होत असतो. वेतन आयोग दर 10 वर्षांनी तयार केला जातो. सातवा वेतन आयोग काँग्रेसच्या काळात लागू करण्यात आला होता. आता नवीन आठवा वेतन आयोग 26 एप्रिल 2026ला लागू होण्याची सांगण्यात आले आहे. तत्कालीन मोदी सरकारने याबाबत पॉझिटिव्ह एक मत व्यक्त केले आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार कर्मचाऱ्यांचे मिनिमम बेसिक 18,000 रुपयावरून वाढून 51,480 रुपये होऊ शकते. या वाढीचा परिणाम हा महागाई भत्त्यावर ही दिसून येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती ती बळकट होणार आहे. दुसरी अपडेट आहे अर्धवेतन रजा, परिवर्तित रजा, अनर्जित रजा, असाधारण रजा संदर्भातील सविस्तर रजा नियम जाणून घ्या सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवा काळात दिल्या जाणाऱ्या अर्धवेतन रजा, परिवर्तित रजा, अनर्जित रजा, असाधारण रजा संदर्भातील सविस्तर रजा नियम ह्या लेखामध्ये सविस्तर जाणून घेऊयात. अर्धवेतन सरकारी कर्मचाऱ्याने त्याने सेवेच्या पूर्ण केलेल्या प्रत्येक वर्षासाठी 20 दिवसाची अर्धवेतन रजा मिळण्याचा हक्क असतो. सदरची रजा वैद्यकीय प्रमाणपत्रावर आधारित खाजगी कामानिमित्त घेता येते. कर्मचारी आणखीन सेवा करण्यास पूर्णपणे व कायमचा असमर्थ झाला असेल तर वैद्यकीय प्राधिकाऱ्याने घोषित केले असले तर त्याला अर्धवेतन रजा मंजूर करण्यात येते. परिवर्तित रजा कर्मचाऱ्यास त्याला देय असणाऱ्या रजेच्या निम्मे परिवर्तित रजा त्याच्या रजा संपल्यानंतर कामावर परत येण्याच्या शक्यतावर रजा मंजूर करता येते. तसेच परिवर्तित रजा मंजूर करण्यात येईल तेव्हा अशा रजेच्या दुप्पट दिवस देय अर्धवेतन रजेच्या खाती खर्ची टाकण्यात येते. सदर रजा लोकहितासाठी म्हणून प्रमाणित केलेल्या एखाद्या मान्यताप्राप्त पूर्णकालीन अथवा अंशकालीन शिक्षककरिता अंतिम परीक्षेची तयारी करता कमाल 90 दिवस इतकी परिवर्तित रजा मंजूर करता येते. अनर्जित रजा निवृत्तीपूर्व रजा वगळता इतर बाबतीत कायम सेवेतील सरकारी कर्मचाऱ्याला अनर्जित रजा मंजूर करता येते. तर सदर रजा ही जेवढी अर्धवेतन रजा अर्जित होण्याची शक्यता असते त्या मर्यादेपर्यंत अनर्जित रजा असावी असे नमूद आहे. तसेच सरकारी कर्मचारी रजा संपल्यानंतर कामावर परत रुजू होण्याची वाजवी शक्यता असेल तर सदर रजा मंजूर करण्यात येते. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे दहावी बारावी परीक्षक नियामक, वरिष्ठ परीक्षक, मुख्य नियामक यांच्या मानधनात वाढ, परिपत्रक निर्गमित. दहावी बारावी परीक्षेकरता परीक्षक नियामक, वरिष्ठ परीक्षक व मुख्य नियामक यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत बोर्डाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. येत्या बारावीसाठी सदरच्या परिपत्रकानुसार परीक्षक यांना उत्तरपत्रिका तपासणी, पुनर्मूल्यांकन तसेच कालावधी वेळेनुसार मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. यामध्ये उत्तरपत्रिका तपासणी, पुनर्मूल्यांकन करणे करिता सध्या 6 रुपये प्रति पेपर अथवा किमान 3.5 रुपये मानधन आहे. तर सुधारित वाढीव मानधनानुसार 7.5 रुपये प्रति पेपर किंवा 400 रुपये मानधन वाढवण्यात आले. तर वरिष्ठ परीक्षक नियामक यांना उत्तरपत्रिका तपासणी, पुनर्मूल्यांकन करणे करिता सध्या प्रति पेपर 2 रुपये मानधन आहे. तर आता 2.50 प्रति पेपर किंवा 450 रुपये इतके मानधन सुधारित करण्यात आले आहेत. तर मुख्य नियामक यांना एकवट मानधन 4000 रुपये इतके सुधारित करण्यात आले आहे. दहावीसाठी परीक्षक आणि उत्तरपत्रिका तपासणी पुनर्मूल्यांकन करिता सध्या 5 रुपये प्रति पेपर इतके मानधन आहे. तर सुधारित मान दरानुसार 6.5 रुपये प्रति पेपर किंवा 350 किमान इतके मानधन सुधारित करण्यात आले आहे. तर वरिष्ठ परीक्षक यांना 1.75 रुपये प्रति पेपर किंवा 350 रुपये मानधन आहे. तर आता 2.25 रुपये प्रति पेपर किंवा 400 रुपये इतके मानधन सुधारित करण्यात आले आहेत. मुख्य नियामक किंवा यांना एकवट मानधन म्हणून 4000 रुपये देण्यात येणार आहे. सुधारित मानधनामुळे परीक्षक नियामक यांना आर्थिक फायदा होणार आहे. तर मुख्य नियामक एकवट मानधन म्हणून 4000 रुपये देण्यात येणार आहे. सुधारित मानधनामुळे परीक्षक नियामक यांना आर्थिक फायदा होणार आहे.